नमस्कार. उद्या म्हणजेच 28 ऑगस्टला एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला सर्वच टॉपचे नंदी टॉप पायऱ्यात पाहताना दिसतील. असाच एक टॉपचा नंदी बिनजोडचा बेताज बादशाह मथुर1001 हा पाहताना दिसेल का? आणि जर पाहिला तर कोणासोबत पळेल? त्यानंतर मित्रांनो वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा सज्ज आहे, तो कोणासोबत पळेल? मथुरा आणि सर्जा एकत्र पळताना दिसतील का? तर मित्रांनो कालच एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडलं दोस्ती केसरी आणि या मैदानात सप्तहिंद केसरी भारत 12 दिवसानंतर गोलला दिसला आणि नक्कीच सर्वच भारतप्रेमी आनंदी असतील. आणि तेव्हापासून एक चर्चा चालू झाली की आता बिनजोडचा बादशाह मथुर आणि सप्तहिंद केसरी भारत हा जोड पाहताना दिसावा. मित्रांनो जर हा जोड पाहिला तर गाडीचं स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर सर्जासोबत कोण पळेल? तर मित्रांनो कालच्याच या मैदानात भारतसोबत पळून रायनाने गोलाल घेतला आहे आणि तेव्हापासूनच एक चर्चा चालू आहे की सर्जा आणि रायना एकत्र पाहताना दिसावे. मित्रांनो जर रायना आणि सर्जा एकत्र पाहताना दिसले तर गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो मथुर पळेल का नाही? मथुर आता गणपती बाप्पा बसतायत आणि त्यामुळेच मथुर मुंबईकडे गेला आहे, मुंबईला गेला आहे असं समजतंय. बघूया, जर अजूनसुद्धा घाटावरती असला आणि नियोजन झालं तर नक्कीच आपण अपडेट देऊया. चला मग भेटू पण नाही दाखवून अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.